अहो लाखो मराठा येतोय का आवाज होतोय शिवरायांची हा मराठा एक होतोय एक होतोय झाला झाला निर्णय पक्क बसला हो धक्का ऐकत रामच्या मागणीला घाई करा मराठा भरला ए, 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 भरला अंधकार सरला उगवला सूर्य स्वराज्यावर तू मराठा लाखावर आशीर्वाद देत शिवराय होती शिवराय होन्यायाचा कर्ण मोड साह शिर शांततेन मराठा हा लढला संयमाचा भगवा फडक एक एक मावळा गोळा झाला सत्यला वाचा फोडणे आला मराठा पुन्हा एक झाला हो मराठा पुन्हा एक झाला सर्वांसाठी हो खूप झटलो मातीसाठी सदैव थपलो आता स्वतःसाठी येतोय हा लाला मर्दनी एक मागण्या हक्का ऐका जरा पुढील चौका आला लाखाच्या कल्या कोशिंद्या मराठा गरजला यन मराठा गरजला गाव गोळा झाला निघाला प्राची मोरच्याला गाव गाला सारा एक झाला मराठ्या नदीने ललकारी हो जीजी आपला सुन झाली चोरी अशी शिर जोरी चिडून मराठा हा उठला आपला हक्क मागणी आला लाखांनी उजळला हक्काची जागा मागणी आला